जय शिवराय मित्रांनो, आज वडूज येथे भव्य दिव्य नगराध्यक्ष केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक एकमधून समाजसेवक संतोष टोडकर यांचा साई आणि विसापूरकरांचा कार्तिक आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक सातमधून सोन्यारूप धोनी आणि माळशिरसचा साई आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक आठमधून सिकंदर एक्याऐंशी एक्याऐंशी आणि हुंडाई कापिल यांचा सरदार आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक एकमध्ये डोळ्यांची पारणं फेडणारी लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक तीनमधून नाचा आणि भोपरकरांचा हरणे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक चारमधून कारुंड एक्सप्रेस चिक्या आणि कंदूरचा राजा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सहामधून समाजसेवक संतोष टोडकर यांचा सुंदर अकरा अकरा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक पाचमधून आपल्या सर्वांचा लाडका शिरसवडीची रायफल आणि बागड आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक आठमधून विठ्ठल नाना बुतकर यांचा चिक्या आणि एम एम नानांचा राजा आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.